आपण तुम्ही आम्ही सर्वजण शेतकरी, सर्वसामान्य मध्यमवर्गीय गरीब कुटुंबातील असताना सतत पैशाच्या मागे धावत असतो आणि पैशाच्या मागे धावत असताना सरकारी यंत्रणेच्या टॅक्स आणि कर्जाच्या ओझ्याखाली आपण सातत्यानं पिचलं जातोय आणि अशातच मग शेतकऱ्यांना कर्जमाफी जाहीर केल्याप्रमाणे झाली पाहिजे अशी मागणी सार्वत्रिक स्तरातून जोर धरते आहे. आणि मग अशातच आपण कधी असा विचार केलाय का की अं, जे भारतातलं आणि जगातलं सर्वात श्रीमंत म्हणून ओळखलं जाणारं जे कुटुंब आहे अंबानी कुटुंब, तर या अंबानी कुटुंबाकडून आपल्याला दर आठवड्याला पन्नास हजार रुपये मिळू शकतात आणि तेही अगदी फुकट. हे खरंच खरं आहे का आणि हे पैसे कसे मिळणार, काय करावं लागणार आणि खरंच असं काहीतरी शक्य असतं का? सध्या सोशल मीडियावर हा याचा खूप मोठा ट्रेंड चालतो आहे. नेमकी याच्या मागची वस्तुस्थिती काय आहे आणि ही खरंच खरी गोष्ट आहे का? कारण अंबानी कुटुंबानं जर मनात आणलं तर भारतातील कष्टकऱ्यांचं, गरिबांचं, शेतकऱ्यांचं, सर्वसामान्यांचं सर्व कर्ज ते एका रात्रीत फेडू शकतात.
प्रसिद्ध परोपकारी आनंद अंबानी ने एक ऐप में अरबों रुपए का निवेश किया है, जो लाखों खुशहाल खिलाड़ियों को लाभ पहुंचा रहा है.
स्वतःच्या मुलाच्या लग्नासाठी पाच हजार कोटीपेक्षा जास्त खर्च करणारं हे अंबानी कुटुंब मग तुमच्या आमच्यासाठी सहजपणे पाच पन्नास हजार रुपये देऊ
केवल तीन दिनों में उपयोगकर्ता हजारों रुपए की मासिक वेतन के बराबर कमा रहे हैं.
दो हज़ार प्रतिशत तक की जीत की गारंटी है.
शकतं. पण आता हे नेमकं खरं काय खोटं काय हे आता तुम्हीच या समोरच्या क्लिपमध्ये ऐका.
एविएटर एक ऐसा गेम है जिसे आप एक निवेश ऐप या निवेश गेम कह सकते हैं, जहां कम पैसे लगाकर अधिकतम कमाई की जा सकती वास्तविकता में भारत में कई लोग बारह घंटे काम करते हैं और उन्हें बहुत कम वेतन मिलता है.
अशा जाहिरातीचा सध्या खूप मोठा ट्रेंड सुरू आहे, याची सत्यता आपण पडताळून घेणार आहोत.
एक निर्माण श्रमिक को दस हजार रुपए, डाकिया पंद्रह हजार रुपए और किसान आठ हजार रुपए मिलते हैं. ये सामान्य जीवन के लिए पर्याप्त नहीं है. इसे बदलने के लिए हमने एवी बाय अंबानी ऐप बनाया. यह एक गेम है जिसमें आप प्रति सप्ताह पचास हजार रुपए तक कमा सकते हैं. यह अविश्वसनीय है.
ऐप एविएटर बाय अंबानी आपको करोड़पति बना सकता है. यह जीवन को पूरी तरह बदल देता है. चलो चलते फिरते लोगों से पूछते हैं, उन्होंने इस ऐप में कितना कमाया है.
आपने कितना कमाया?
दो लाख रुपए.
आपने कितना कमाया?
तीन लाख पचास हजार रुपए.
इस ऐप में खिलाड़ी की औसत आय पचास हजार रुपए प्रति सप्ताह तक पहुंच सकती है. हाँ, प्रति सप्ताह. यदि आपके पास तीन सौ चार सौ रुपए हैं और आप स्क्रीन पर।
प्रसिद्ध परोपकारी आनंद अंबानी ने एक ऐप में अरबों रुपए का निवेश किया है, जो लाखों खुशहाल खिलाड़ियों को लाभ पहुंचा रहा है. केवल तीन दिनों में उपयोगकर्ता हजारों रुपए की मासिक वेतन के बराबर कमा रहे हैं.
दो हज़ार प्रतिशत तक की जीत की गारंटी है. एविएटर एक ऐसा गेम है जिसे आप एक निवेश ऐप या निवेश गेम कह सकते हैं, जहां कम पैसे लगाकर अधिकतम कमाई की जा सकती है.
या ऍपची जाहिरात बघितलेलीच आहे आणि अशा जाहिराती तुमच्या नजरेसमोर येत असतील.
क्रिएटर अंबानी ॲप नावाचं हे एक ॲप आहे. या ॲपमध्ये एक प्लेनचा गेम किंवा वेगवेगळी गेम्स याच्यामध्ये आहेत आणि अशा नावाची अनेक ॲप्लिकेशन बाजारामध्ये सहाय्य आलेली आहेत. त्याच्यामध्ये स्वतः अनंत अंबानी सांगतात की ॲपमध्ये जे काही गरीब कुटुंब आहेत, डाकियासारखे मजुरी करणारे, तर यांना कुठेतरी मदत झाली पाहिजे आणि या मदतीच्या हिशोबानं हे ॲप्लिकेशन बाजारात आलेलं आहे असं अंबानी कुटुंबाचं म्हणणं आहे. आणि टीव्हीवरच्या काही निवेदकांना सुद्धा ही याची माहिती दिलेली आहे, जे काही लिडिंगचे न्यूज चॅनल आहेत. आणि मग हे सगळं जर खरं असेल तर मग लोकांची गरिबी दूर होण्यास नक्कीच मदत होईल. मग हे खरं आहे का? मग आपण असे जर पैसे मिळत राहिलो तर मग लोक महिन्या दोन महिन्यात करोडपती होतील, एका एका कुटुंबात चार चार पाच पाच ऍप्लिकेशन डाउनलोड करतील. आणि मग हे सगळं कोण चालवतंय, याच्या मागे खरं कोण आहे, याचा मग सरकार याच्यावर काही लक्ष देत नाही का? या सगळ्या गोष्टींची जर माहिती घेतली तर याचा अंबानी कुटुंबाशी काही एक संबंध नाही. हा संबंध जाहिरातीच्या माध्यमातून जोडला जातोय. ह्या डीप फेक प्रकारातील जाहिराती आहेत किंवा हे व्हिडिओ तुमचे बनवलेले आहेत आणि अशा या ऍप्लिकेशनवर किंवा गेमवर कुणाचंही नियंत्रण नाही. सरकारने याच्यावर नियंत्रण ठेवायला पाहिजे, मात्र सरकारला त्याच्यातून पैसा भेटतो, सरकार सुद्धा याच्यामध्ये सहभागी आहे. कारण ज्यावेळेस तुम्ही त्या ऍप्लिकेशनमध्ये पाचशे रुपये किंवा हजार रुपये बॅलन्स घेता त्यावेळेस सरळ सरळ सरकारच्या मड्यावर अठ्ठावीस टक्के जीएसटी घालता आणि हे जीएसटी घालत असताना म्हणजे सरकारच तुम्हाला एक प्रकारे लुटतं आहे. अंबानी तर हा नंतरचा विषय आहे, अदानी अंबानी हा सरकारनं पोचलेले लोक आहेत, परंतु अशा गोष्टींपासून आपण सावध असलं पाहिजे. पैसे कमवण्याचे हे अनेक मोहजाळ मायाजाळ तुमच्या आमच्या पुढे सादर केले जातात आणि हे स्वप्न विकणारी जी लोक आहेत तर हे सरकारच तुमच्यासाठी स्वप्न विकतंय, सरकार याच्यावर कुठलंच नियंत्रण ठेवत नाही. तेव्हा चुकूनही अशा गोष्टीच्या नादाला लागू नका. तुर्तास धन्यवाद. जय हिंद.